ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या ब्राह्मण विद्यालयात हस्तकला प्रदर्शन व माता पालकांची पाककला स्पर्धा अतिशय उत्साहात पार पडली. भव्य हस्तकला व माता पालक पाककला स्पर्धा प्रदर्शन, विद्यार्थी सृजनशीलतेचा उज्ज्वल आविष्कार. कला ही फक्त दिसण्यासाठी नसते, ती मनाच्या अंधाऱ्या कोपऱ्यात दिवा लावणारी शक्ती असते, या सुविचाराला सत्यात उतरत ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या ब्राह्मण विद्यालय पूर्व प्राथमिक विभाग, चरई येथे भव्य हस्तकला प्रदर्शन व माता पालक पाककला स्पर्धा अत्यंत उत्साहात आणि सृजनमय वातावरणात संपन्न झाले. कार्यक्रमास संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती नमिता बालाजी सोमण व संस्थेचे चिटणीस ॲड. श्री. केदार नरहर जोशी यांच्या प्रेरणेची ऊर्जा लाभली. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ. सारिका प्रसाद दामले यांच्या कुशल नेतृत्वाखाली प्रदर्शनाचे नियोजन अत्यंत सुबक व आकर्षक रीतीने साकारले गेले. यावेळी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ. वंदना राजमल चव्हाण उपस्थित होत्या. ज्ञानानंदाच्या मुख्याध्यापिका सौ. डॉ. अंजली पांडे यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रदर्शनाचे परीक्षक म्हणून डॉ. अंजली पांडे यांनी विविध कलाकृतींचे नेमके परीक्षण केले. हातातील काडी कागद, मनातील कल्पना आणि तयार होत जगण्याची रंगीत कहाणी या भावनेने भारावून विद्यार्थ्यांनी निर्माण केलेल्या कलाकृतींनी सर्वांचेच मन जिंकले. मोठ्या गटाने मातीपासून तयार केलेले नाजूक फुलदाण्या आणि गड किल्ले आणि भातुकलीची भांडी सुंदर सजावट तयार करून आणली. छोट्या शिशूंनी कापूस आणि घोटीव पेपर या संकल्पनेवर आधारित रंगीबेरंगी आकर्षक वस्तू तयार करून आणले. हुशारीने तयार केलेल्या विविध कलाकुसरीच्या वस्तू तयार केलेल्या. पालकांनी बनवलेल्या झटपट पटापट पद्धतीच्या पाहुण्यांनी छान आस्वाद घेतला. पूर्व प्राथमिकच्या शिक्षकांनी पण खूप मेहनत घेतली.
और उसमें ये अपना कोरिएंडर डाला है और जीरा पाउडर डाला है, सॉल्ट डाला है,
चाट मसाला भी डाला है।
दो चीजें आप भूल गए बताइए. आप दादी हैं? ये क्या बेस क्या बनाया है आपने?
आलू, गाजर.
ये नहीं, ये जो बेस बनाया है ये
हा कसला आहे? हे काय बनवलंय?
पीस आहे.
रेडीमेड आणलाय.
और ये
हे काय केलं?
आणि हे बेस पण तुम्ही बनवला आहे की बाहेरून?
तुम्ही काय बनवलंय? बटाटा वगैरे माहिती.
हम्म.
सॉल्ट, चाट मसाला. मराठीत बोललं तरी चालेल.
सॉल्ट नाही टाकला आहे. तुम्ही इंग्रेडिएंट सांगितलंच नाही. सॉल्ट टाकला. पुदीना, हरी धनिया, नमक, नींबू ये भी डाला है क्या?
शेवपुरी.
ये कौन सा मसाला है? जलजीरा. ये इसको किसके ऊपर डाला जलजीरे को? इसके ऊपर से.
चव बघायची. मला पण घ्यायचं.